नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की मी आता तुम्हाला माहितीच आहे की मी एम पी एस सीचा अभ्यास करते आणि स्टडी करते. खूप साऱ्या बहिणी ज्या आहेत त्या माझ्यासारखंच म्हणजे मुलांना सांभाळून आणि घरचं काम तर माहितीच आहे, कारण की घरचं काम करून आणि खरंच अभ्यास करणं खूप अवघड आहे. पण तरी एक स्त्री असल्याकारणानं आपण हार मानत नसतं, आपण करतच असतो. ते ते काम कोणतं काय असे ना, म्हणजे तुम्ही बाहेरचं जॉब पण करता, घरचं काम पण करता, मुलांना सांभाळून आणि तसंच आपण काय करतो, आपला स्टडीसुद्धा चालू ठेवतो. अशा खूप साऱ्या बहिणी आहेत की त्यांना त्यांचे स्वप्न आहेत की हां मला काहीतरी करायचं आहे जीवनामध्ये, काहीतरी हासिल करायचं आहे, कारण की आपण शिकलेलो आहोत हो ना. खूप साऱ्या बहिणी, खूपच साऱ्या म्हणजे खूप म्हणजे तर आपल्या भारतामध्ये खूप साऱ्या लेडीज आहेत की जे शिक शिकलेले आहेत आणि हाऊसवाईफ आहेत, घरचं काम करून त्या अभ्याससुद्धा करताय. म्हणजे कशासाठी करताय की त्यांना कुठेतरी आशा आहे की हां आपण पण काहीतरी करू शकतो, कारण की आपले जे स्वप्न आहेत ते अधुरे राहिलेले आहेत. तर तसंच माझं आहे, मी पण तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे, घरचं काम करून, मुलांना सांभाळून आणि माझा स्टडी करते. तुम्हाला मागं माझे बुक वगैरे दिसत असेल बघा तिथे. आणि तर सांगण्याचा उद्देश असा आहे की मी अभ्यास करते, पण माझ्या जीवनामध्ये खूप सारे अडथळे येतात. अडथळे म्हणजे कसे, जसं की मी अभ्यास करते, शेजारपाजारचे मला हसतात, बोलतात किती वर्षापासून अभ्यास करते, अजून पण तुला एक सरकारी ड्युटीसुद्धा लागलेली नाही आहे. बरं ते सोडाच, शेजारचे तर लांबच राहिले, शेजारच्यांचं कामच असतं. पण पण दुसरे पण सुद्धा, दुसरे म्हणजे कोणतं, आपले नातेवाईकच, नातेवाईकसुद्धा मला खूप चिडवतात. त्यांचे केव्हा पण फोन जर आले तर बोलतात लागली का तुला ड्युटी, लागली का? आणि कारण की परिस्थिती बघा, परिस्थिती ही आडवी येत असते. म्हणजे कसं आपण अभ्यास करतोय ठीक आहे, पण आपण गरीब असल्यामुळं जे नातेवाईक असतात ते आपल्याला काही तुच्छ समजतात, गरीब समजतात की हा हे गरीब आहे, यांच्याकडे पैसा नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही. तसंच काही कारण आहे, आमचे जे नातेवाईक आहे सख्खे म्हणजे खूप जवळचे नातेवाईक आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला जर मी सांगितलं की हां हे माझं माझं हे असं असं नातं आहे आमचं आणि हेच मला इतकं त्रास देत आहेत, बोलत नाहीत माझ्यासोबत, काय नाही. मी जर फोन केला ना की हां मला बोलायचं आहे तुमच्यासोबत दोन मिनटं बोला ना माझ्यासोबत ताई, तर ते माझ्यासोबत बोलत नाही. ते डायरेक्टली मला म्हणतात की नाही मला तुझ्यासोबत बोलायचं नाही, फोन ठेव. म्हणजे का बरं, तर मी गरीब आहे. गरीब असणं ही काय आपली कमजोरी, ठीक आहे. पण कमजोरी जरी असली पण आपण त्या कमजोरीला एक आपण स्वतः दृढ निश्चय केला पाहिजे. कसं की आता खूप साऱ्या स्त्रिया आहेत, ते खूप सारा म्हणजे परिस्थितीतून पुढे चालल्या आहे माझ्यासारखंच. आता मी जे राहते, हे जे राहते माझं रेंटचं घर आहे, किरायाने राहते मी इथं, किरायाने राहते आणि याचं भाडंसुद्धा मला किरायासुद्धा भरावा लागतो. पण मी हारले नाही. माझे हसबंड कंपनीमध्ये जॉब वगैरे करता, मी घरचं काम करून मुलांना सांभाळून मुलांना शाळेत नेऊन सोडायच्या नंतर मी माझं स्टडी चालू ठेवते. आज न उद्या मला यश नक्कीच मिळणार, ठीक आहे. आज न उद्या मला न यश नक्कीच मिळणार. पण जे टोमणे मला मिळालेले, जे लोकांनी मला नाव ठेवलेले, जे लोक मला म्हटलेले की हां तू ज्यासोबत मला बोलायचं नाही, आम्हाला वेळ नाही आहे, फोन ठेव, अशा लोकांना माझं एकच सांगणं राहील, पण ठीक आहे, वेळ आल्यावर मी त्यांना सांगेनच, आता बोलून काही फायदा नाही, ठीक आहे. असं पण पण अशा गृहिणींसाठी माझं म्हणणं आहे की तुम्ही हरू नका, ठीक आहे. माझ्यासारख्याच खूप साऱ्या गृहिणी आहे की ज्या खूपच टेन्शनमध्ये असतात, डिप्रेशनमध्ये असतात, एक तर घरची परिस्थिती आडवी येत असते, हो ना. आपण खूप सारं ऐकतो की हां हां ही ही कलेक्टर झाली आहे, ही ही तहसीलदार झाली आहे, पण तिच्या मागचं बॅकग्राऊंड कुणाला माहिती असतं का? खरंच नुसतं सांगताय की ती गरिबीतून पुढं गेली आहे, खूप झालं आहे. आणि पण खरं वेगळं असतं, सांगणारे वेगळे असतात, कानात आणि डोळ्यात खूप अंतर असतं, बघण्यात खूप अंतर असतं. लोकं काय सांगते, आता मागे बिरुदेव बिरुदेव नावाचा एक मुलगा I P S झाला, ठीक आहे. त्याची काय कहाणी पसरवली की नाही तो खूप गरीब होता, त्याला कुणाचा सपोर्ट नव्हता, काही नव्हता असं. पण हे सगळं खोटं होतं, त्याला सगळीकडून सपोर्ट होता आणि त्याच्या घरची जी परिस्थिती होती ती चांगलीच होती, कारण की त्याचा भाऊ मिलिटरीमध्ये सुद्धा होता बिरुदेवचा. आणि म्हणजे सांगायचा उद्देश कसा आहे की लोकं आपल्याला नाव ठेवतात, नाव कसे ठेवतात, हा काही करू शकत नाही, पण ते बघता का की आपण किती डिप्रेशनमधून जातो आहे, किती टेन्शनमधून आपण M P S C M P S C हा जो प्रवास आहे हा सोपा नाही आहे. म्हणजे सोपा कसा नाही आहे, जर आपण अभ्यास करतो आहे, ठीक आहे, मध्येच हाऊसवाईफ असताना आपल्याला खूप सारं टेन्शन असतं, खूप सारं डिप्रेशन असतं, म्हणजे कसं घरचं ताण असतो, घरामध्ये हे सामान नाही आहे, ते सामान नाही आहे, पैशांची अडचण, रोजचं सामान घरामध्ये लागतं, महिनाभराचं ताण पूर्णच आपल्याला सगळं डोक्यावर घेऊन सगळं ओझं आपल्याला ते सांभाळ करून मग पुढं आपल्याला ते परत आपला अभ्यास, ठीक आहे, आपल्या अभ्यासाला जेवढा वेळ मिळेल त्यामध्ये आपण अभ्यास करत असतो. पण काही काही लोकं काय असतात ते खूप सारे नाव ठेवत असतात, जसं म्हणत असतात हिच्याकडून अजून झालंच नाही, झालंच नाही, केव्हा होणार आहे, वय होत चालले. माझ्यासारखंच मला पण खूप सारे लोकं म्हणतात की हां खूप सारं वय झालं आहे, आता इतकी इतकी वय होणार तुझं, तुला ड्युटी केव्हा लागणार. माझं म्हणणं एक आहे, जे लोकं दुसऱ्यांना नाव ठेवता, अरे बाबा तुम्ही तुमचं बघा ना, तुम्ही तुमचं बघा, तुम्ही काय केलं आहे, ठीक आहे. दुसऱ्यांचं बघूस तर आपल्याकडे आपण जर कुणाकडे चार बोट करतो तर एक आपण कुणाकडे समजा चार बोटच्या ऐवजी एक बोट करतो, ठीक आहे, पण चार बोट हे आपल्याकडे असतात. तर माझं म्हणणं अशा लोकांना तेच आहे, तुम्ही दुसऱ्यांना काय नाव ठेवतात, तुम्ही तुमचं बघा ना, तुम्ही काय केलं आहे, हो की नाही. मला तसंच नाव ठेवता की माझी सख्य असून मला नवल वाटतं, पण खरंच माझे हसबंड जे आहे ते खूप चांगले आहे आणि ते मला समजून सांगत असतात की बाबा जाऊ दे, होतच राहतं, लोकांचं काय आहे ते नावच ठेवतात, पण तू सोडू नको, तू हिंमत ठेव आणि स्टडी करत राह, आज ना उद्या यश नक्की मिळेल. कारण की बघा खूप सारे लोक आहे, खूप सारे विचारवंतसुद्धा आहे, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप सारा संघर्ष केला आहे, खूप पुढे गेले ते, त्यांनी अंधारामध्ये अभ्यास केला आहे, कितीतरी पुस्तकं त्यांनी वाचले वाचले ना, जसं की अण्णाभाऊ साठे झाले, यांनी पण खूप सारा संघर्ष केला आहे. तर त्या संघर्षाचा आम्ही त्यांना समोर धरून मी माझा अभ्यास करत असते. मला लोकांशी काही घेणं नाही, लोकं काही बोलव, कारण की लोकांचं कामच काय असतं भुंकणं. आणि जेव्हा एखादी पोस्ट आपल्याला मिळेल ना, तेच लोकं तेच लोकं जे आपल्याला नाव ठेवतात, तेच लोकं आपल्या मागे फिरतात.
मग विसरतात ते, विसरतात की आपण हिला नाव ठेवत होतो, हे विसरून जाता. मग काय करतात ते, मग यांना त्यांना सांगता की ही माझी ही लागती, ती माझी ती लागती, असं असं असतं ते. पण तरी मला म्हणजे सांगायचा उद्देशच आहे की अशा ज्या बहिणी आहेत ज्या खूप संघर्षातून पुढे चालल्या आहे, खूप सारे कष्ट घेत आहेत, काम करतायत, ड्युटी करतायत आणि अभ्यास पण करतायत, माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही हारू नका, संघर्ष करत राहा. जोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत तुम्ही लढा, तुम्ही लढा देत राहा, अभ्यास करा. कारण की तुमचं म्हणजे अभ्यासामध्ये तुम्हाला कुठं अवघड जाते, काय अवघड जाते, त्याच्यामध्ये तुम्ही बघा नेमकं तुम्ही कुठं चुकलात, कुठून तुम्हाला कुठून मार्क कमी पडताय, नेमकं कोणता प्रश्न हार्ड होता, कोणता प्रश्न अवघड होता क आणि सोपा होता, याच्यामध्ये तुम्ही डिफरंट करू शकता आणि तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला तर माहितीच आपण हाऊस वाईफ असताना आपल्याकडून एवढा अभ्यास होऊ शकत नाही. तर मग माझं कसं आहे, मी सकाळीच उठते पाच वाजता किंवा कधी कधी चारला पण उठते. मी पाचचा पण अलाराम लावला आहे, चारचा पण लावला आहे आणि झाला तर मग मी उठत असते, नाहीतर मग मी पाचलाच उठत असते. तर मग दोन एक घंटे मी माझं लेक्चर करत असते, कारण की मी ऑनलाईन बॅच घेतलेली आहे आणि ऑनलाईन बॅचमधून मी माझं लेक्चर करते आणि ज्या नोट्स मला मिळालेले आहे मी ते पूर्ण रिव्हिजन करत असते. रिव्हिजननंतर मी माझं बुक्स वगैरे जे आहे ते स्टडी त्याचं रिव्हिजन करत असते. जो माझे वाचून झालेले बुक ते रि ते रिपीट मी वाचत असते, कारण की मी दर रविवारी माझं रिव्हिजन घेत असते. शनिवार रविवार माझा रिव्हिजनचा टाईम असतो. तर हा व्हिडिओ मी बनवला का बरं की मला टेन्शन येत होतं की हा माझ्यासारख्या खूप साऱ्या स्त्रिया असेल, मला जसं टेन्शन येतं आहे तसं त्या स्त्रियांना पण येत असेल, ज्या घरचं काम करून मुलांना सांभाळून खूप सारे मेहनत घेऊन अभ्यास करतात तरी त्यांना यश मिळत नाही. पण घाबरू नका, एक दिवस आपलाच येणार आहे आणि आपलाच येणार. आपला कसा येणार हे आपल्याला माहिती असतं की आपण कुठं कमी पडतो आहे आणि कुठं आपल्याला जास्त भर देण्याची गरज आहे. म्हणून आपण आपला अभ्यास नियमितपणे चालू ठेवायचा. लोकांच्या काय लोकं नावं ठेवत राहतात, लोकांना कामच ते असतं, हो ना. नातेवाईक हो, सख्खी हो, सख्खी सोयरे हो, कुणी असो, भाऊ असो, बहीण असो, मेन भाऊ बहीण, तर त्यांचं तर कामच ते असतं, ठीक आहे. ते चुलत असो की मावस असो की सख्खे असो, मला काही घेणं नाही याच्याशी, पण माझ्यासोबत झालं आहे म्हणून मी सांगते व्हिडिओमध्ये. मला नवल वाटलं आहे की बाबा एवढं आपल्या जवळचे सख्खे असून ते आपल्याला एवढं तुच्छ समजतात, हलकट समजतात. आपण एवढं हलकट नाही आहे. आणि मग नाही त्यांना आपली गरज, तर आपण पण त्यांच्या कशाला समोर आपल्या त्यांच्या पुढं पुढं करायचं, आपण करून दाखवायचं. आपल्यात हिंमत आहे ना, आपण करू शकतो आणि आपल्या सपोर्टिव्ह असतात. खरंच आपण गरीब आहे म्हणून असं का सगळेच आपल्याला वाईट समजतात असं नाही आहे, पण काही काही चांगले पण लोक आपल्या जीवनामध्ये येतात जे की आपल्याला सपोर्ट करतात. तर असे लोक शोधा शोध शोधण्याचा प्रयत्न करायचा. आपण ओळखू शकतो की हो आपल्याला कोण प्रयत्न आपल्याला कोण सपोर्ट करते. तर अशा लोकांसोबत आपण राहिलं पाहिजे. जसं की आपले फ्रेंड्स झाले, आपल्या मै मित्रमैत्रिणी झाल्या, ते आपल्याला नक्कीच सपोर्ट करत असतात. कसं तर अभ्यासाबद्दल झालं किंवा एखाद्या वेळेस आपली अडचण येत असते पैशाची वगैरे, तर ते आपल्याला सपोर्ट करत असतात.
माझी पण अशा खूप साऱ्या मैत्रिणी आहेत आणि तसंच माझे हजबंड आहेत, पण माझे हजबंड मला खूप माझ्या सुखा दुःखात त्यांनी मला साथ दिला आहे, म्हणून मी आजपर्यंत थोडं तरी मी पुढं गेली आहे आणि माझा स्टडी मी चालू ठेवत आहे. जोपर्यंत ड्युटी लागत नाही तोपर्यंत आपण हार मानायची नाही, हाच संदेश मी महिलांना देईन. Thank you so much. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईन आणि माझं डेलीचं जे रुटीन आहे मी तसं व्हिडिओमध्ये टाकतच असते, पण सहसा कोणी जास्त बघत नाही, कारण की मी YouTube channel YouTube channel open का बरं केलं आहे की मी एका महिलेचं बघितलं होतं की खूप साऱ्या महिला अशा आहेत त्याच्यामध्ये की अभ्यास करून आणि व्हिडिओसुद्धा बनवत आहे आणि टाकतं यूट्यूबवर. तर मग मला पण वाटलं की थोडंसं टाकावं, अभ्यास करता करता मी पण व्हिडिओ बनवत असते. तर प्लीज आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.